नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा जागतिक आदिवासी दिन मी साजरा करणार नाही असा बेताल वक्तव्य करणाऱ्या महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांचा बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आहे असं बेताल वक्तव्य करणाऱ्या आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांना मंत्रीपदावरून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी बिरसा फायटर्सचे नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा राज्याध्यक्ष गोपाल भंडारी जगदीश डुडवे जितेंद्र भंडारी जंत्र्या पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते संयुक्त राष्ट्रसंघानं एकोणीसशे त्र्याण्णव रोजी आदिवासींच्या सन्मानार्थ नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून घोषित केलेला आहे देशभरात नऊ ऑगस्ट हा दिवस आदिवासी दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आदिवासी दिनानिमित्त राज्यातील आदिवासी बहुल सर्व जिल्ह्यात तालुक्यात गावात सांस्कृतिक देखावे रॅली मेळावे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं एवढंच नाही तर काही जिल्ह्यात आदिवासींचे हक्क व अधिकाऱ्यासाठी आंदोलन व मोर्चे काढले जातात संपूर्ण ऑगस्ट हा विश्व आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात आदिवासी समूहाच्या वतीनं राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी मी आदिवासी दिवस साजरा करणार नाही असं निंदनीय वक्तव्य केलंय अशोक उईके हे प्राध्यापक म्हणून आदिवासी समाजाच्या आरक्षणावर नोकरीला लागले आदिवासी मंत्री सुद्धा आदिवासी आरक्षणाच्या आधारेच झाले याचं भान मंत्री विसरलंय अशोक उईके यांच्या या बेताल वक्तव्यामुळं संपूर्ण आदिवासी समाजात संताप निर्माण झालाय आदिवासी समाजातील लोकांच्या भावना दुखावल्यात म्हणून आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी आदिवासी समाजाची तात्काळ माफी मागावी संयुक्त राष्ट्रसंघाने सन एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून घोषित केला तेव्हापासून विश्वभरात भारत देशामध्ये आदिवासी समूहाद्वारे जिल्ह्यात तालुक्यात गावोगावात मोठ्या उत्साहात हा दिवस आदिवासी दिवस म्हणून साजरा केला जातो आम्ही सुद्धा मध्ये सांस्कृतिक रॅली काढून आदिवासी क्रांतिकारकांचे देखावे आणि आमच्या आदिवासी वाद्य वाजवत गाजत हा दिवस मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला सगळीकडे देशभर हा दिवस मोठ्या धुमधडाकात साजरा करत असताना आमचे महाराष्ट्र राज्याचे नालायक व बिंडोक आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक अशोक उईके हे म्हणतात की मी नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस साजरा करणार नाही त्यांच्या या वक्तव्यामुळे आमच्या आदिवासी समाजामध्ये त्यांच्या विरोधामध्ये प्रचंड संताप निर्माण झालेला आहे प्रचंड राग आमच्या आदिवासी समाजामध्ये निर्माण झालेला आहे आमच्या आदिवासी लोकांच्या भावना त्यांनी या वक्तव्याच्या माध्यमातून दुखावण्याचं काम केलेलं आहे हे जे प्राध्यापक अशोक उईके आदिवासी विकास मंत्री आहेत हे आदिवासींच्या आरक्षणावरती प्राध्यापक म्हणून नोकरीला लागले होते आज सुद्धा आदिवासींच्या आरक्षणामुळे ते आदिवासी विकास मंत्री बनले आहेत याचं भान त्यांना राहिलेलं नाही आहे त्यांच्या वक्तव्याचा आम्ही बिरसा संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो या अशोक उईकेने आमच्या आदिवासी समाजाची जाहीर माफी मागितली पाहिजे या अशोक उईकांना आदिवासी विकास विभाग या मंत्री पदावरती राहण्याचे हे लायकीचे नाही म्हणून यांना पदावरून तात्काळ हटवलं पाहिजे अशी मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर संघटनेच्या निवेदनाद्वारे केलेले आहे या आदिवासी विकास मंत्र्याच आम्ही जोडो मारो आंदोलन करून यांचा जाहीर निषेध व्यक्त करणार आहोत आदिवासींचा अपमान करणारा आणि नऊ ऑगस्ट आदिवासी दिवस साजरा करणार नाही असं बेताल वक्तव्य करणाऱ्या या अशोक वैक्यांचा जाहीर निषेध जाहीर निषेध